आणि आमच्या घराण्याच्या मार्फत खूप समाजकार्य झालेलं आहे. डोक्यात जिल्हा अध्यक्षाचं कुठलंही ध्येय नाही आहे. आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून ह्यात उतरलेलो आहोत. आमचं मेन ह्यात टार्गेट आहे की आपल्या माणसांपर्यंत त्यांची लाभदायक कामं पोचवणं. दुसऱ्यांवर बोलायचा मला अधिकार नाही आहे, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काय बोलत नाही. माणसांसाठी चांगली कामं करणं आणि आपल्या शिक्षणाचा त्यांना काहीतरी उपयोग होऊन आपलं भाग कसं चांगलं करता येईल किंवा आपल्या कसबा तारळे मतदारसंघाला माणसं कशी ओळखतील.
महिला म्हणून तुम्ही आता समोर जाताय, तर तुम्हाला एक किमान मतदारसंघाची माहिती आहे का?
पूर असेल, कोविडचा काळ असेल, तेव्हा आम्ही दोघांनी देखील पुढे येऊन सपोर्ट केलेला आहे.
अच्छा, ऋतुजा पाटील ह्या मतदारसंघामध्ये फारशा दिसल्या नाहीत कधी किंवा सक्रिय नसतात. हा मुद्दा कसा खोडून काढता येईल आपल्याला?
जी, आजकाल मतदार हुशार आहेत, त्यांना माहीत असतंय आपण कुणाला निवडूयात किंवा कोण आपली कामं करू शकतंय किंवा पद असू नसू तरी पण आपल्यात कोण मिसळून राहू शकतंय, हे मतदार स्वतः हुशार आहेत.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Radhanagari तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघापैकी सध्या कसबा तारळे हा मतदारसंघ देखील हाय व्होल्टेज लढतीमध्ये आता येत्या काही काळातच गणणार आहे. यामागचं कारण म्हणजे या ठिकाणी जरी आरक्षण हे सर्वसाधारण स्त्री असं असलं तरी देखील या मतदारसंघामधून अनेक मातब्बरांनी, आपल्या दिग्गजांनी आपापल्या कौटुंबिक स्नेह संबंधित असणाऱ्या महिलांना या मतदारसंघाच्या रणांगणामध्ये उतरलेलं आहे. तसं बघितलं तर या मतदारसंघामधून या अगोदरच अनेक मातब्बरांनी तयार केली होती, परंतु महिला आरक्षण पडल्यामुळं त्यांना मर्यादा आल्या. पण तरी देखील काही केलं आपण केलेल्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडायचा आणि त्या अनुषंगानंच आपल्याला या ठिकाणी यश मिळवायचं. या अनुषंगानं त्यांनी पुन्हा एकदा आपल्या महिलांना या मतदारसंघामध्ये उतरवलेलं आहे. या मतदारसंघातूनच अनेक महिला इच्छुक आहेत आणि त्या अनुषंगानंच आपण या मतदारसंघामध्ये फेरफटका मारतो, इच्छुकांशी संवाद साधतो आणि त्यांची ध्येय धोरणं, त्यांनी केलेली कामं त्यांची आणि त्यांचं व्हिजन हे सगळं जनतेसमोर मांडतोय. आता आपण आलेलो आहोत कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामधून लढणाऱ्या राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती असणारे माननीय श्री रवीश पाटील कौलवकर, जे आता सध्या भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय सौभाग्यवती ऋतुजा रवीश पाटील या देखील या रणांगणात उतरलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीत त्यांनी रवीश पाटील यांनी केलेली विकास कामं, जनतेपर्यंत पोहोचलेलं त्यांचं काम आणि त्या मुद्द्यांवरच त्यांनी आपल्या सौभाग्यवतीने या रणांगणात उतरवले. नमस्कार वहिनी साहेब.
नमस्कार.
साधारण जर आता बघितलं तर महिला आरक्षण पडले तुमच्या या कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, तर तुम्ही आता सामोरं जाता या निवडणुकीसाठी. सुरुवातीला आपल्याला एक थोडीशी ओळख, आपलं शिक्षण जर जर जनतेला समजलं तर बरं होईल. काय सांगाल?
जी, माझं नाव आहे सौ ऋतुजा रवीश पाटील कौलोकर आणि माझं शिक्षण MBAमधून मी पूर्ण केलेलं आहे, मार्केटिंग डिपार्टमेंटमधून, सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट पुणेमधून.
आणि आमच्या वडिलांची फूड फॅक्टरी आहे पुण्याला. लग्नाआधी मी त्याचं जे काय एंटरप्रेनरशिप असेल किंवा मॅनेजमेंट असेल ते सगळं मी बघायचे. त्यामुळं
म्हणजे एकंदरीत उच्च शिक्षित आहात.
जी.
चांगली गोष्ट आहे, कारण सध्याच्या राजकारणात उच्च शिक्षितांची संख्या कमी आहे असं जाणवत होतं, परंतु एक मतदारांना एक चांगला मेसेज गेला आहे. ठीक आहे मॅडम, आपण एक पुढच्या मुद्द्यावर बोलूया की आपण आता कोणत्या मुद्द्यावर रणांगणात आहात? म्हणजे आपल्याला जे लढाई करायची आहे तर आपल्याकडे एक मुद्दा असावे. कोणत्या मुद्द्यावर असाल?
कसं आहे, आता भागात बऱ्याच जणांना माहीत असेल, आमचं पूर्ण कुटुंब, मग दादासाहेब पाटील कौलुकर असतील आमचे आजे सासरे, बाळासाहेब पाटील कौलुकर ते देखील माझे आजे सासरे, माझे सासरे उदयसिंह पाटील कौलुकर, ते सगळे खूप वर्ष झालं राजकारणात सक्रिय आहेत आणि आमच्या घराण्याच्या मार्फत खूप समाजकार्य झालेलं आहे. त्याचा एक खूप मोठा बेस आहे, पिढी आणि पिढी जे चालत आलेलं आहे. आणि आपल्याला जसं माहीत असेल, गेले 5 वर्ष माझे पती देखील पंचायत समितीमध्ये 2017 ते 22 सक्रिय होते. ते उपसभापती होते, सदस्य होते. त्यामुळं नवीन बेस असं म्हणता येणार नाही, हे पिढी आणि पिढी चालत आलेलं आमचं बेस आहे आणि जे समाजकार्य आमच्या घराण्याने केलं आहे तेच आम्ही पुढं चालवावं ह्यासाठी हा बेस धरून आम्ही ह्यात आता उतरण्याचं एक निश्चित केलेलं आहे.
हा बेस असेल तर ठीक आहे, पण एक मतदारसंघात चर्चा असते की महिला आरक्षण हे जिल्हा अध्यक्षपदासाठी देखील आहे, त्या अनुषंगाने तुम्ही उतरलाय की काय?
जिल्हा अध्यक्षपद हे माणूस कधी होईल जेव्हा आपण जिल्हा परिषद सदस्य बनाल. सध्या आमच्या डोक्यात जिल्हा अध्यक्षाचं कुठलंही ध्येय नाही आहे. आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून ह्यात उतरलेलो आहोत. आमचं मेन ह्यात टार्गेट आहे की आपल्या माणसांपर्यंत त्यांची लाभदायक कामं पोचवणं आणि महिलांपर्यंत असेल किंवा पुरुषांपर्यंत असेल हे पोचणं. आणि जे काय पुढचे निर्णय असतील ते आम्ही नाही घेऊ शकत. आमच्या पार्टीतले जे थोर मोठे नेते आहेत ते ते सगळे निर्णय ठरवणारे ते आहेत, ते आमच्या हातात नाही आहे. त्यामुळं आता सध्या आमचं फक्त विजन आहे जिल्हा परिषद सदस्य
सदस्य व्हायचं आणि लोकांची सेवा, ओके.
लोकांची सेवा करायची.
आता जर बघितलं तर साधारण या रणांगणामध्ये मातब्बरांच्या घराण्यातील महिला मंडळी आहेत. आपल्याकडे असं वेगळं पण काय काय जनतेला सांगता येईल आपल्याला, ह्या इतरांच्यापेक्षा आमच्याकडे वेगळं पण काय आहे?
दुसऱ्यांवर बोलायचा मला अधिकार नाही आहे, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काय बोलत नाही. पण माझ्याबद्दल वेगळं पण म्हणाल तर शिक्षण हे माझं खूप मोठं एक आपण वेपन म्हणू शकतो की जे मी यूज करून किंवा एक जेव्हा तुम्ही राजकारणात उतरता, तुमचा माणसांशी एक मेलमिलाप म्हणा किंवा एक ओढ म्हणा माणसांबद्दल, ते जेव्हा असेल तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीने काम करू शकाल. आणि मला निश्चितच माहीत आहे की म्हणजे शेतकरी कुटुंब काय हे मी देखील बघितलं, कारण माझ्या माहेरच्या साईडला पण आम्ही एक प्रॉपर शेतकरी कुटुंब, नंतर आमचं बिझनेस फॅमिली झाली. आणि इथं देखील आमचं शेतकरीच बेसिक कुटुंब आहे. त्यामुळं मला एवढंच आहे की माणसांसाठी चांगली कामं करणं आणि आपल्या शिक्षणाचा त्यांना काय तर उपयोग होऊन आपलं भाग कसं चांगलं करता येईल किंवा आपल्या कसबा तारळे मतदारसंघाला माणसं कशी ओळखतील हे पुढं नेणं.
एक मुद्दा एक चांगला असा समजला की वहिनी साहेबांसोबत बोलताना की इतरांच्यावरती बोलण्याचा आपल्याला अधिकार पण नाही आणि आपल्याला आवड पण नाही. मला काय करायचं ते मी जनतेसमोर मांडलं आहे. खरोखर एक चांगला तुम्ही एक मेसेज दिला आहे. यानंतर पुढं जायचं झालं तर महिला म्हटलं की थोडंसं फिरण्याला मर्यादा येतात. पुरुष मंडळी कसं प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरत असतात. महिला म्हणून तुम्ही आता समोर जाताय तर तुम्हाला एक किमान मतदारसंघाची माहिती आहे का? गावं असतील, वाड्या वस्ती असतील, काय यातल्या अडीअडचणी असतील, कसं सांगाल?
माझ्या मतदारसंघांडर 24 गावांवाड्या आहेत. त्यातले मी बरेचसे फिरलेले आहेत. आत्ताच नाही, मी माझे पती जेव्हा उभा राहिलेले पंचायत समितीला, माझं नुकतंच लग्न झालेलं, 2 महिने झालेले. सगळ्यात पहिला शुभारंभ मी तेव्हाच केलेला. तेव्हाच इथल्या 10 गावातनं मी फिरून आलेले. तेव्हापासून त्या गावांबद्दल बरोबर माझं ऋणाबंधन आहेच. तिथल्या महिला असतील, तिथले छोटी मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांची आणि माझी चांगली परिचय आहे. त्यामुळं माझं गाव काय आणि माझा भाग काय हे आहे, माहिती आहे.
म्हणजे इथल्या अडचणी असतील, सुखदुःख असतील.
जी.
म्हणजे तुम्ही त्यात एकंदरीत मिसळलेला आहात.
मिसळलेलं आहे. जी.
आता जर बघितलं तर साधारण रवीशदादांनी उपसभापती म्हणून एक चांगला ठसा आपल्या कारकिर्दीमध्ये उमटवलेला आहे.
जी.
त्यांच्या ज्यांनी जी कामं केलीत त्या कालावधीत असतील किंवा आता भाजपच्या पक्षामध्ये सक्रिय झाल्यापासून त्यांच्याकडून मिळालेली जनतेची कामं असेल, याचा फायदा कुठेतरी आपल्याला होईल असं वाटतंय का?
100% होईल.
कसं सांगाल त्याविषयी? म्हणजे त्यांनी काय कामं केली अशी ठराविक तुम्हाला सांगता येतील?
सर्वात सुरुवात सपोर्ट केलेला आहे. जसं कोरोना होता तेव्हा 2020मध्ये आम्ही म्हणजे मी स्वतः मोफत औषधं होमिओपॅथिकचे जे मिळत नव्हते इझिली ते गावागावांमध्ये जाऊन वाटलेले आहेत. किंवा दादांनी जे पंचायत समितीच्या थ्रू ग्रामपंचायत सेवक म्हणजे जे आहेत आपले, त्यांना देखील जे सुरक्षा किट असतील किंवा औषधांचे किट असतील ते देखील पुरवलेले आहेत. तसंच 19मध्ये जेव्हा महापूर आलेला होता तेव्हा आम्हाला पर्सनली वाटलं की आज आपल्या आशासेविका, अंगणसेविका हे आपल्यासाठी फिरतात आहेत किंवा आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी पावसा पाण्याचं फिरतात आहेत. ते डोक्यात ठेवून आम्ही रेनकोट वाटपचं एक कार्य राबवलेला फक्त की हां, ते जेव्हा त्यांच्या घरी जाईल त्यांच्या देखील मागं कुणीतरी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आमच्याकडून एक छोटंसं काहीतरी हातभार लागावं ही आमची अपेक्षा होती.
की बरोबर.
त्यामुळे असे बरेचसे कार्य केलेले आहेत. आणि दादा आत्ता भाजपमध्ये असताना देखील भरपूर समाजकार्य, म्हणजे आत्ता काय मागं कुठलं टर्म नव्हतं किंवा काय नव्हतं, पण दादा सक्रिय आहेत, त्यांनी भरपूर समाजकार्य केलेलं आहे. त्यामुळं असं मला वाटतं की त्याचा 100% मला काहीतरी ह्यात उपयोग होईल.
त्यात तुमच्या त्या कौलवकर पाटील घराण्याची जी अगोदरपासूनची
जी परंपरा चालत आलेली आहे ती 100% कुठं तर त्यांची पुण्याई आम्हाला 100% लाभणार,
त्याचं फळ यशामध्ये रूपांतर अच्छा, आता तुम्ही बोलता बोलता सगळं सांगितलं की तुम्ही प्रत्येक गोष्टी त्यांच्यासोबत आहातच, कामं पण तुम्ही सांगितलं बरेच.
होईल.
मग असं साधारण मतदारसंघामध्ये चित्र जाणवते की तुम्ही म्हणजे तुमच्याविषयी की ऋतुजा पाटील ह्या मतदारसंघामध्ये फारशा दिसल्या नाहीत कधी किंवा सक्रिय नसतात, हा मुद्दा कसा खोडून काढता येईल आपल्याला?
जी, कसं होतं, ह्याच्या आधी महिलांचं कुठलं आरक्षण नव्हतं किंवा असं काय पद नव्हतं. मेन माझं पण लग्न नवीन झालेलं, त्यामुळं एक घराची जबाबदारी, माझं बाळ लहान होतं, 3 म्हणजे आता तो 3.5 वर्षाचा आहे, त्यामुळं बाळाची जबाबदारी, हे सगळं करत जेव्हा दादा पंचायत समितीला उभा होते किंवा निवडून आलेत, दादांचं जे बॅक ऑफिसचं काम होतं ते सगळं मीच बघायचे. जे कार्यक्रम असतील नियोजन करणं, महिलांच्यासाठी जे काय कार्यक्रम नियोजन करणं, जेव्हा दादा फ्रंट फेसला असायचे तेव्हा जे मागचं त्यांची कामं बघण्याचं काम हे मी करायचे. तेव्हा असं मला काही गरज वाटली नाही की हां आपण आता सध्या फ्रंटला यावं. पण निश्चितच आत्ता जेव्हा मला ती जबाबदारी मिळाली आहे किंवा स्वतः मला पुढे यायचा मौका मिळाला आहे, तर 100% ह्यात मी माझं कार्य सिद्ध करून दाखवण्याची अपेक्षा ठेवते.
अच्छा.
आणि एवढंच माझं.
नाही, खरं खरं तुम्ही जे बोलता बोलता म्हणालात की बॅकग्राऊंडला सगळं मीच सांभाळले, म्हणजे ते म्हणतात ना यशस्वी पुरुषामागे एक महिला असते, ते तुम्ही करूनच दाखवले थोडक्यात. आणि पुन्हा तर तुम्हाला संधी मिळाली, त्या संधी सोनं होईल असं काय म्हणायला हरकत एकंदरीत इथल्या लोकसंख्येला या मतदारांना काय मेसेज द्यावासा वाटेल?
नाही.
कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामधील सर्व जनतेला काय मेसेज द्यावासा वाटेल?
माझ्या मतदारांना मी एवढंच सांगेल की जेव्हा तुम्ही उमेदवार आपला निवडताल तेव्हा एक योग्य पद्धतीने निवडा. बऱ्याच गोष्टी होत राहतील मतदानाच्या आधीमध्ये, बट आजकाल मतदार हुशार आहेत, त्यांना माहीत असतंय आपण कुणाला निवडूयात किंवा कोण आपली कामं करू शकतंय किंवा आपण कुणापर्यंत पोचू शकतोय
किंवा कोण आपल्यापर्यंत
पोचू शकतोय. आणि पद असू नसू तरी पण आपल्यात कोण मिसळून राहू शकतंय हे मतदार स्वतः हुशार आहेत, त्यांना चांगलंच माहिती आहे. मी फक्त एवढं सांगेल, जर मला संधी मिळाली मी 100% ह्या संधीचं सोनं करून आपल्या गावाला, आपल्या भागाला कसं पुढं नेता येईल किंवा जी मोठी नेते मंडळी असतील किंवा बाहेरची माणसं असतील, बघताना एक वेगळ्या दृष्टिकोनातनं आपल्या भागाला बघतील मी एवढंच म्हणजे बोलते की मी हे पार पाडून दाखवेल.
ओके.
जी.
एकंदरीत या रणांगणामध्ये तुम्ही उतरलाय, तुमच्या या पाटील घराण्याच्या पुण्याईवर असेल म्हणा किंवा रविदादांच्या कामावर असेल आणि तुमच्या मतदारसंघामधील सहभागावरती असेल, यश मिळालं असं समजून चालूया. तुम्ही निवडून आलात, सदस्य झालात, तर कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्याल, कशी विकास कामांचं नियोजन कराल?
जी, जर मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी निवडून आले तर माझे फिक्स्ड विजन्स आहेत. एक आपलं मतदारसंघ कसं चांगलं करावं किंवा आमच्या कौलुकर कुटुंबियांचे देखील सामाजिक कार्य सगळ्या मतदारसंघात चांगल्याच रीतीने माहीत आहे. तसंच आता आम्ही भाजपमध्ये केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल त्यांच्यामार्फत भरपूर साऱ्या योजना आहेत ज्या लागू झालेल्या आहेत. त्या बऱ्याच गावांमध्ये पोचलेल्या देखील आहेत, पण जे आपले छोटे वाडी वस्ती आहेत अजून तिथं पोचायला वेळ घेत आहे. तर माझं पहिलं प्राधान्य राहील की त्यांच्यापर्यंत ते योजना पोच कराव्यात, त्यांना त्यांचं महत्त्व सांगावं. तसंच आता आपल्याला माहीत असेल, आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी यांनी फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणून घरकुल योजना हे लागू केलेलं आहे. त्यांचं असं ड्रीम होतं की प्रत्येकाला घर असावं आपलं स्वतःचं.
स्वतःच.
तसंच ते सक्सेस होताना देखील दिसतंय, कारण 20 लाखच्या वर महाराष्ट्रात लागू झालेले आहेत. आपल्या तालुक्यात 440, 450 आत्तापर्यंत मंजूर झालेले आहेत. आणि जर मला संधी मिळाली तर 100% ह्या प्रोजेक्टवर मी देखील काम करून आपल्या भागाला कशी माणसांना घरं मिळवून देता येतील किंवा आज नदी स्वच्छतेचं एक आपल्या इथं मोठं समस्या आहे, ती देखील आपले मोदी साहेबांचं एक हे आहे की स्वच्छ भारत अभियान, त्यातून मग कचरा आपलं स्वच्छतेच्या टुवर्ड्सचं एक हे असेल.
जास्तीत जास्त,
गावात आजकाल ड्राय वेस्ट किंवा वेट वेस्ट माहीत नाही किंवा कसं त्याला कंपोज करायचं हे माहीत नाही.
ओला सुका कचरा.
दिसताना या खूप छोट्या गोष्टी दिसतात, पण रोजच्या लागणातल्या गोष्टी आहेत ह्या.
परंतु खूप मोठी समस्या आहे.
त्या रोजगार हमीतनं माणसांना शेतकरी अवजार म्हणजे शेती रिलेटेड अवजार असतील, एक लाईटचं किंवा पाण्याचं जे काय त्यांच्या अडचणी असतील, ते 100% एक ग्राउंड लेवलला जाऊन अभ्यास करून त्या गोष्टीचा कसा हल काढून त्या योजनेचा त्यांना कसं पुरवठा द्यावा ह्याचं मी 100% काम करेल.
भौतिक सुविधा,
त्याचसोबत आज आपली लहान मुलं असतील किंवा तरुण तरुणी असतील, अभ्यासांच्या टुवर्ड्स कॉलेज असतील, स्कूल असतील, थोडं आणि मॉडर्नाइज करून त्याला डिजिटलायझेशन करून आपण त्यांच्यापर्यंत जे शहरात आज मुलांना उपलब्ध होतात गोष्टी, आज ग्रामीण भागात एवढं मला वाटत नाही, त्यांना माहीत नाही.
थोडी कमतरता आहे.
आणि जेव्हा मी बघते की मोठं होऊन ते थोडं त्या फील्डमध्ये वावरतात, त्यांना देखील वाटायला नको की आपण कुठं तर कमी आहे. एक बेसिक आउटलाईन त्यांना मिळू देत, त्यांना माहीत असू देत. म्हणून माझं 100% एक विचारसरणी अशी आहे की जे माझ्याकडनं होतंय, मग कुठलेही पिढीतलं, म्हणजे कुठलाही वर्ग असू दे, महिला वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल किंवा आपलं शिक्षण च्या रिलेटेड जे कोण असतील, त्यांना एक चांगलं माझ्याकडून मदत होऊ देत, एक योगदान मिळू देत, एवढंच माझे.
एक महिला म्हणून महिलांसाठी काय असं करावं असं वाटेल?
आता हे बघा, मी जेव्हा गावाखेड्यातनं फिरतीये माझ्या मतदारसंघातनं, माझ्या ऐकण्यात खूप बचत गटांचं नाव आलेलं आहे. म्हणजे चांगल्या लेवलने आपल्या इथं बचत गट आहेत, पण महिलांना माहीत नाही बचत गटांना काय करावं. त्यांच्यासाठी एक प्रॉपर त्यांना ॲडवायसरी म्हणून कोण अजून मिळालेलं नाही. तर त्या बचत गटांचं यूज करून किंवा हेल्प करून त्यांना मला जर काय स्मॉल बिझनेसेस उपलब्ध करून देता येईल, जे घरी बसून त्यांना पण इझी पद्धतीने करता येईल, किंवा कुठलं शिक्षण की हां ते करून ते सिंगल हँडेडली घरी देखील काय तर करू शकतील, तर ते 100% 100% हे आपण करणार आहे आणि हे माझे फिक्स्ड विजन्स आहेत.
त्यांच्या कुटुंबासाठी
आणि हे करताना साहेब देखील माझ्या मागं असणार, दादा, त्यामुळं 100%.
जशी तुम्ही साथ त्यांना दिली तसे ते
आणि आतापर्यंत देखील एक पॉझिटिव्ह साथ म्हणून दादाच माझ्या मागं आहे. जसं आपण म्हणतो की पुरुषाच्या मागं एक महिला असते, तसं मी असं सांगेल की एका महिलाच्या मागं पुरुष देखील तेवढ्या खंबीरपणे उभा असेल तर हे पार पडू शकतं.
नक्कीच.
जी.
एकंदरीत आपण या कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामधून इच्छुक असणाऱ्या माननीय सौ ऋतुजा रवीश पाटील यांच्याशी बोललो, दिलखुलास संवाद देखील साधला आणि एकंदरीत या मतदारसंघाची माहिती, या मतदारसंघामधील अडीअडचणी, प्रत्येक गावांची माहिती, किंबहुना या मतदारसंघामध्ये काय लागणार आहे, काय करायचं आहे याचा सर्वच लेखाजोखा यांनी या आपल्या माध्यमातून मांडला आहे. तसं बघितलं तर बाळासाहेब पाटील कोलोकर हे घराणं अगोदरपासूनच या पंचक्रोशीमध्ये म्हणजे भोगावती पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. सहकार, राजकारण असेल, शैक्षणिक असेल, सर्व क्षेत्रामध्ये या घराण्यानं एक चांगलं काम केलं आहे सामाजिक सेवेमध्ये आणि त्याच धर्तीवर, त्यांच्याच पुण्याईवर आणि माननीय श्री रवीश पाटील यांच्या केलेल्या कामांच्या जोरावरतीच ऋतुजा पाटील या देखील या मैदानात उतरले आहेत आणि यश देखील मिळेल असं त्यांचा एक आत्मविश्वास आहे. साधारण या मतदारसंघामध्ये फिरताना त्यांना केलेल्या कामांची पोचपावती देखील मिळत असल्याचे त्यांनी या ठिकाणी नमूद केलं आहे. एकंदरीत वेल एज्युकेटेड असणाऱ्या, म्हणजे अगदी चांगलं उच्च शिक्षण घेतलेल्या या महिला म्हणून एक चांगलं प्रतिनिधित्व करतील असं त्यांनी त्यांच्या दाखवून दिलेलं आहे, त्यांचं व्हिजन समोर मांडलेलं आहे. एकंदरीत मतदारापर्यंत त्यांनी आपली भूमिका अगदी स्पष्ट केलेली आहे. आपल्याला कोणावर टीका करायची नाही आहे, आपलं व्हिजन आपण निर्माण करायचं आहे, आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे आणि आपलं व्हिजन आपल्याला यशस्वी करायचे आहे, या एकमेव हेतूनं त्या उतरल्या आहेत. एकंदरीत येणाऱ्या काळात मतदारांकडून त्यांना चांगला अपेक्षित प्रतिसाद मिळेल असं एक शक्यता आहे. एकंदरीत सर्वच अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.